केंद्रीय निवडणूक आयोगानं 16 ऑगस्टला jammu kashmir आणि हरियाणातल्या विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या. या दोन्ही राज्यांसोबतच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा सुद्धा जाहीर केल्या जातील असं बोललं जात होतं. पण तसं काही झालं नाही. निवडणूक आयोगानं केवळ दोनच राज्यांच्या निवडणुका आता जाहीर केलेल्या आहेत. महाराष्ट्र आणि झारखंडची निवडणूक ही पुढे ढकलण्यात आली आहे. महाराष्ट्रातली निवडणूक ही दिवाळीनंतरच होईल असे संकेत त्या दिवशी निवडणूक आयोगानं दिले होते. पण प्रत्यक्षात ही निवडणूक डिसेंबरच्या मध्यावर्ती होऊ शकते असं सांगितलं जात आहे. खरं तर महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ हा 26 नोव्हेंबर 2024 पर्यंतचाच आहे. अशातच निवडणुका डिसेंबरमध्ये गेल्या तर राज्यामध्ये आधी राष्ट्रपती राजवट लागू करावी लागू शकते असं सुद्धा बोललं जात आहे. पण राज्यात खरंच राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते का? महाराष्ट्राच्या निवडणुकीबाबत नेमक्या काय काय चर्चा होत आहेत? निवडणुकीची संभाव्य टाइमलाईन काय असू शकते? समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी विधानसभेच्या निवडणुकीबाबत नेमक्या चर्चा काय काय होत आहेत ते पाहूयात. मागच्या 3 निवडणुकींचा विचार केला तर महाराष्ट्र आणि हरियाणाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा या एकाच वेळी घोषित केल्या जात होत्या. यंदा सुद्धा दोन्ही राज्यांच्या निवडणुका एकाच वेळी होतील असा अंदाज बांधला जात होता. त्या अनुषंगाने राज्यातील सगळेच पक्ष निवडणुकीच्या तयारीला सुद्धा लागले होते. विविध यात्रा, बैठका घेत मोर्चे बांधणी केली जात होती. पण तसं काही झालं नाही. निवडणूक आयोगानं महाराष्ट्राच्या निवडणुका पुढे ढकलल्या. दिवाळीनंतर राज्यामध्ये निवडणुकीचा बार उडेल असे संकेत निवडणूक आयोगाने दिले होते. पण प्रत्यक्षात हीच निवडणूक आता डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. कारण सध्या निवडणूक आयोग jammu kashmir आणि हरियाणाच्या निवडणुकीत गुंतलेला आहे. इथल्या निवडणुका पार पडल्यानंतरच आयोग महाराष्ट्रातल्या निवडणुका जाहीर करू शकतं. जम्मू काश्मीरमध्ये 18 सप्टेंबर, 25 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर अशा 3 टप्प्यात निवडणूक होणार आहे. तर हरियाणात 1 ऑक्टोबरला एकाच टप्प्यात निवडणुका पार पडणार आहेत. या दोन्ही राज्यांच्या निवडणुकांचे निकाल हे 4 ऑक्टोबरला लागणार आहेत. यानंतर ऑक्टोबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा या जाहीर केल्या जाऊ शकतात असं म्हटलं जातंय. समजा 15 ते 20 ऑक्टोबरच्या आसपास निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या तर त्यानंतर नियमानुसार प्रचारासाठी 45 दिवसांचा कालावधी देणं आवश्यक असतं. प्रचारासाठी 45 दिवसांचा कालावधी दिला तर महाराष्ट्रातली निवडणूक ही डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात घ्यावी लागेल. असं झालं तर तोपर्यंत महाराष्ट्रातील विद्यमान सरकारचा कार्यकाळ संपलेला असेल. त्यामुळे राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. याबाबतचे संकेत स्वतः निवडणूक आयोगानं यापूर्वीच दिलेले आहेत. मागच्या आठवड्यात पार पडलेल्या पत्रकार परिषदेत मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्रात गरज पडली तर राष्ट्रपती राजवट लागू करू असे संकेत यापूर्वीच दिलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता ही दाट असल्याचं पाहायला मिळते. आता महाराष्ट्राच्या विधानसभेचा कार्यकाळ नेमका कधीपर्यंत आहे ते सुद्धा पाहूयात. तर 2019 मध्ये 21 ऑक्टोबरला महाराष्ट्रातल्या विधानसभेचं मतदान पार पडलं होतं. तर 24 ऑक्टोबरला विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले होते.
निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील जनतेनं सत्ताधारी भाजप आणि शिवसेनेच्या युतीला स्पष्ट बहुमत दिलं होतं. भाजपला 105 तर शिवसेनेला 56 अशा प्रकारे युतीला एकूण 161 जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे राज्यामध्ये पुन्हा एकदा युतीचं सरकार स्थापन होणार आहे असं स्पष्ट होतं. त्यानुसार युतीचे नेते लगेचच सरकार स्थापनेचा दावा करतील असं चित्र होतं. पण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारणावरनं युती तोडली. त्यामुळे सरकार स्थापनेचा दावा लांबला. आता हा दावा अनिश्चित काळासाठी लांबवला जाऊ शकत नव्हता, कारण 10 नोव्हेंबर 2014ला 13वी विधानसभा अस्तित्वात आली होती. म्हणजे 9 नोव्हेंबर 2019 पर्यंत कोणत्याही परिस्थितीत नवीन विधानसभा अस्तित्वात यायला हवी होती. पण 9 नोव्हेंबर पर्यंत राज्यातल्या कोणत्याच पक्षाला सत्ता स्थापन करता आली नाही. त्यामुळे राज्यपालांच्या शिफारशीवरनं राष्ट्रपतींनी 12 नोव्हेंबर 2019ला राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली. त्यानंतर पुढच्या 10 दिवसात राज्यामध्ये नवीन राजकीय समीकरणं जुळली. भाजपनं 23 नोव्हेंबर 2019ला अजित पवारांसोबत सरकार स्थापन केलं. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची आणि अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ ही राज्यपालांच्या समोर घेतली. पण अजित पवारांना शरद पवारांचा आणि राष्ट्रवादीचा पाठिंबा नाही हे स्पष्ट झालं आणि त्यानंतर हे सरकार कोसळलं. पुढे 27 नोव्हेंबर 2019ला राज्यामध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग झाला. त्यामुळे सध्याच्या विधानसभेचा कार्यकाळ हा 27 नोव्हेंबर 2019 ते 26 नोव्हेंबर 2024 असा फिक्स झालेला आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत निवडणूक आयोगाला 26 नोव्हेंबर पूर्वी निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. याशिवाय 26 नोव्हेंबरच्या आधी विधानसभेचं सत्र देखील पार पाडणं अपेक्षित आहे. पण सध्याच्या घडीला आयोगाच्या हातात असलेला कालावधी पाहता या इतक्या कमी कालावधीत ही सगळी प्रक्रिया पूर्ण करता येणार नसल्याचं दिसतंय. निवडणूक आयोगाने एकदम cut to cut time table जाहीर जरी केलं तरी सरकार स्थापन करण्यासाठी आणि पहिलं सत्र घेण्यासाठी किमान डिसेंबरचा पहिला किंवा दुसरा आठवडा लागण्याची शक्यता आहे. विधानसभेची मुदत संपल्यानंतर 6 महिन्यांच्या आत निवडणुका घेण्याची मुभा ही निवडणूक आयोगाला असते. अशा परिस्थितीत राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता ही वर्तवली जाते. पण राष्ट्रपती राजवट कधी लागू शकते? तर जेव्हा राज्यामध्ये कुणालाच बहुमत सिद्ध करता येत नाही, राज्याचं सरकार स्थिर नसतं, अशा परिस्थितीत राज्यघटनेच्या भाग 18 नुसार राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते. राज्यघटनेच्या भाग 18 मध्ये आपत्कालीन परिस्थितीबाबत आणीबाणीच्या तरतुदी आहे. कलम 352 अंतर्गत राष्ट्रीय आणीबाणी आहे. युद्ध किंवा परकीय आक्रमण झालं तर ही आणीबाणी लागू होते. कलम 360 खाली आर्थिक आणीबाणी आहे, तर कलम 356 अंतर्गत राज्यातील आणीबाणीच्या तरतुदी आहे. कलम 356 नुसार लागू होणाऱ्या आणीबाणीलाच आपण राष्ट्रपती राजवट असं म्हणतो. पण घटनेमध्ये अशा प्रकारचा शब्द नाहीये. घटनेत त्याला failure of constitutional machinery in the state असा शब्द वापरण्यात आलेला आहे. राज्यामध्ये जर कुणाचं सरकार बनू शकत नाही असा अहवाल राज्याच्या राज्यपालांनी दिला किंवा राज्यातील सरकार हे घटनेनुसार काम करत नसल्याचं आढळल्यास राष्ट्रपतींकडनं राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली जाते.
असं झालं तर राज्याची कार्यकारी सत्ता राष्ट्रपतींकडे जाते. केंद्राचा प्रतिनिधी म्हणून राज्याचे सगळे अधिकार हे राज्यपालांकडे एकवटतात. राज्यपालांच्या मदतीसाठी 3 सनदी अधिकारी सल्लागार म्हणून काम करत असतात. तर विधानसभेचं कार्य हे संसदेकडे जातं. पण न्यायव्यवस्थेवर याचा कोणताही परिणाम होत नाही. 2 महिन्यांच्या आत याला संसदेची संमती आवश्यक असते. 6 महिने ते जास्तीत जास्त 1 वर्ष ही राष्ट्रपती राजवट लागू ठेवता येऊ शकते. 1 वर्षानंतर सुद्धा राष्ट्रपती राजवट लागू ठेवायची असेल तर निवडणूक आयोगाची परवानगी लागते. ती परवानगी मिळाली तर 3 वर्ष ही घटनेनं घातलेली मर्यादा आहे. पण 3 वर्षांपेक्षा जास्त काळ राष्ट्रपती राजवट राज्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत लागू ठेवता येत नाही. राज्यातली आत्ताची परिस्थिती पाहिली तर कार्यकाळ पूर्ण होण्याआधी निवडणूक प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता तशी कमीच आहे. ही प्रक्रिया डिसेंबरपर्यंत लांबली तर विद्यमान सरकार बरखास्त होईल. यानंतर महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू शकते. दरम्यान राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतर राज्यपाल राजकीय पक्षांना बहुमत सिद्ध करण्यासाठी बोलावू शकतात. सगळ्यात जास्त संख्या असलेल्या किंवा बहुमताचा आकडा शक्य असलेल्या राजकीय पक्षांना सुद्धा राज्यपाल सत्ता स्थापनेसाठी बोलावू शकतात. त्यांना ठराविक मुदत देऊन बहुमत सिद्ध करण्यासाठी सांगितलं जातं. आता विधानसभेच्या निवडणुकीची संभाव्य टाइमलाईन बघायची झाली तर jammu kashmir आणि हरियाणाच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल हा 4 ऑक्टोबर रोजी लागणार आहे. त्यानंतर अगदी आठवडाभरात म्हणजे 15 ऑक्टोबरच्या आसपास महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर होऊ शकतात. प्रचाराचा 45 दिवसांचा कालावधी लक्षात घेतला तर 30 नोव्हेंबर पर्यंत प्रत्यक्षात मतदान होण्याची शक्यता आहे. मागच्या निवडणुकीत 288 जागांवर एकाच टप्प्यात निवडणूक प्रक्रिया पार पडली होती. यावेळी नेमकी किती टप्प्यात निवडणूक पार पडणार, यावरती निवडणुकीचा निकाल किती लांबणार हे डिपेंड करतं. या सगळ्याचा सारासार विचार केला तर डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागू शकतो. त्यानंतर सत्ता स्थापन केली जाईल आणि नव्याने विधानसभाही अस्तित्वात येईल. पण निकालात कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर 2019 प्रमाणे यावेळी सुद्धा सत्तेची समीकरणं बदलू शकतात आणि त्यानंतर नवीन सरकार येण्यासाठीचा कालावधी हा आणखीनच वाढू शकतो. निवडणुकीच्या तारखा पुढे ढकलण्यामागं महायुती सरकारची खेळी असल्याचं सध्या बोललं जात आहे. सरकारकडनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतनं राज्यातल्या पात्र महिलांना 1500 रुपये प्रति महिना दिले जातात. आता या लाभार्थ्यांचा आकडा जास्तीत जास्त वाढवण्यासाठी विधानसभेच्या निवडणुका पुढे ढकलल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. निवडणुकीत महिलांची मतं मिळवायची असतील तर ही योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवणं हे सरकारचं उद्दिष्ट आहे. आता 2 हप्ते महिलांना नुकतेच देण्यात आले, पण या लाभार्थ्यांचं मतांमध्ये परिवर्तन करायचं असेल तर आणखी किमान 2 ते 3 हप्ते महिलांच्या खात्यात जमा होणं सरकारसाठी आवश्यक आहे. अशातच राज्यामध्ये निवडणुका जाहीर झाल्या तर आचारसंहिता लागू होईल, त्यानंतर योजनेचा खेळ खंडोबा उडण्याची शक्यता आहे. त्यामुळेच राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुका पुढे ढकलण्याची चर्चा होतीये. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका पुढे का ढकलल्या जात आहेत? राज्यामध्ये खरंच राष्ट्रपती राजवट लागू होईल का? आणि या सगळ्यामागे नेमकी कोणती कारणं असावीत?
तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.